हाय, नमस्कार. टेक्निकल फंडा देवदीक्षित या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सबस्क्राईब अजूनही चॅनलला केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब लगेच करून टाका. चला, आजचा एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण सुरू करूया. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यातील महिला भगिनींसाठी सरकारनं एक अत्यंत खुशखबरीची योजना चालू केलेली आहे आणि त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आता ही अन्नपूर्णा योजना आहे तरी काय आणि याचा लाभ काय मिळणार आहे याच्याविषयीच आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा या योजनेमध्ये पात्र महिलेला दरवर्षी तीन सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे, तीन सिलेंडर तुम्हाला मोफत दिले जाणार आहेत. तर ही योजना कशी आहे, काय आहे याच्या संबंधी सविस्तर आपण जाणून घेऊया. तर याच्यामध्ये अजून शासनाचा जी आर आलेला नाहीये, पण तरीही शासनानं अर्थसंकल्पामध्ये ही योजना जाहीर केलेली आहे. माननीय अजितदादा पवार यांनी या योजनेची माहिती दिलेली आहे आणि ती माहिती अशी आहे की ज्या कुटुंबाचं रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी आहे अशा कुटुंबांना या सुविधेचा लाभ घेता येणार आहे. आता पांढरं ज्या व्यक्तीचं रेशन कार्ड आहे त्या व्यक्तीला मात्र हा लाभ घेता येणार नाही. मित्रांनो, आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की समजा घरामध्ये जर दोन गॅस सिलेंडरचे कनेक्शन असतील तर वर्षाला सहा सिलेंडर फ्री मिळणार का? तर याचं उत्तर आहे नाही. कारण तुमच्याकडे दोन कनेक्शन असू द्या, एक कनेक्शन असू द्या, तुम्हाला दरवर्षी शासनाकडून तीनच सिलेंडर दिले जाणार आहेत. बाकीचे सिलेंडर जर घ्यायचे असतील तर त्याचे पैसे तुम्हाला स्वतःला भरायला लागतील. आपल्या महिला भगिनींना जास्तीत जास्त आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी महाराष्ट्र शासनानं हे एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. आता याचा अर्ज कुठे करायचा आहे, याची पात्रता काय आहे, याच्या आणखी अटी काय आहेत, याच्याविषयी आपल्याला शासनाचा जी आर आल्यानंतरच कळू शकेल. पण तोपर्यंत ही महत्त्वाची माहिती आपल्यासाठी आम्ही आमच्या गंमत जगण्याच्या चॅनलवरून घेऊन आलेलो आहोत. तर जे तुमच्या ओळखीमध्ये, संपर्कामध्ये गरजू आहेत, ज्यांना तीन सिलेंडर जरी वर्षाला मिळाले तरी त्यांचं काम चालू शकतं, असे जे लोक आहेत किंवा तुमच्या माहितीतले जे पण कोणी व्यक्ती असतील त्या सर्वांना हा महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओविषयी किंवा व्हिडिओतल्या विचारांविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.